चंद्रपूरच्या देवी महाकाली यात्रेच्या पहिल्याच दिवशी भाविकांनी प्रचंड गर्दी केली. रविवारी घटस्थापनेने चांदागडच्या आईची सुरू झालेली यात्रा भाविकांना आत्मिक समाधान देऊन गेली. माता महाकालीचा जय जयकार करत राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक पुढील महिनाभरात चंद्रपुरात दाखल होणार आहेत. चंद्रपूरच्या देवी महाकाली यात्रेला आज रविवारी घटस्थापनेने प्रारंभ झाला. महाकालीची यात्रा चैत्रशुद्ध षष्टीपासून वैशाख पौर्णिमेपर्यंत चालते. या साधारण महिनाभरात चार राज्यातून लाखो भाविक चंद्रपुरात देवी दर्शनासाठी दाखल होतात. चैत्र नवरात्रोत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे मराठवाड्यातून मोठ्या संख्येत भाविक दर्शनाला येतात. यंदा या यात्रेला देवी भक्तांची प्रचंड गर्दी उसळली. नाचणारे पोतराज आणि मळवट भरलेल्या महिला भक्तांनी मंदिर परिसर फुलून गेलाय. घटस्थापना आणि महाआरतीनंतर मंदिरात भाविकांच्या दर्शन प्रवेशाला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी रांगेत लागून प्रसन्न देवी दर्शन झाल्याने भाविक आनंदित झाले आहेत. सुविधा असेल तरी आणि नसेल तरी कुठलीही तक्रार न करता महाकाली मातेचे दर्शन घेत आपल्या वर्षभराच्या नियोजित संकल्पासाठी तिचा आशीर्वाद मागत ते स्वगावी मार्गस्थ होतात. पुढचे वर्ष तिच्या कृपाशीर्वादाने सर्व संकट दूर होतील असा दृढ विश्वास भाविकांच्या मनात आहे.
नवरात्र चैत्र पौर्णिमेच्या षष्टीपासून बसत असतात. आज सकाळी साडेतीन वाजतापासून घटस्थापनेची तयारी झाली. आणखी घटस्थापना साडेसहा वाजता झाली. आणखी त्याचप्रमाणे आरती पण साडेसहा सात वाजतापर्यंत पूर्ण झालेली आहे. आणखी हे नवरात्र पौर्णि हनुमान जयंती आणि पौर्णिमेपर्यंत चालते चैत्र नवरात्र. त्याचप्रमाणे याच्यात मराठवाड्याचे नांदेड, परभणी, लातूर, पुसद इकडं या साईडचे आणखी त्या महाराष्ट्राच्या लगतचे म्हणजे आंध्र प्रदेशाच्या बॉर्डरचे लोक साधारणतः जास्ती प्रमाणात येतात. हे नवरात्र ही आणखी ही नवरात्र यात्रा ही बुद्ध पौर्णिमेपर्यंत चालते.
आमची श्रद्धा आहे महाकालीवर. आज जवळपास पंधरा वर्ष ते वीस वर्ष होऊन गेले, पण आम्ही वारी सोडल्या नाही. दरवर्षी दरवर्षी येते.
देवीच्या नवरात्री चालू आहे, चैत्र नवरात्री चालू झाला. आम्ही दरवर्षी येत राहतो. देवीच्या मुळे, देवीच्या हे आलं की नाही की आमचं मन प्रसन्न जातो. आमचं काय दुःख, आमचं काय हे झालं तरी पूर्ण विसरून जातो आम्ही. आम्ही देवीच्या सन्निधानी धनवर्ष चैत्र नवरात्रीमध्ये येऊन देवीच्या सेवा करत राहतो.